नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही सालाबादप्रमाणे गणपतीनंतर करीची पार्टी करणार आहोत आमचा टूरर डेव्हिल्स या चॅनलवर आणि त्यांच्या टीमसोबत. तर आता आपण पहिलं काय करूया, पहिलं आपण शेगडी काढूया. शेगडी काढताना मालक स्वतः. आता आपण जात आहोत सिलेंडर आणायला साई यांच्याकडे. हा बघा पुढे बघू शकता एक कवट्या आहे, चमकत असेल थोडंसं, तोच तो कवट्या.
बर्थडे बॉय बघा, स्पॉन्सर स्पॉन्सर. पुढे पुढे जाऊन हा ठेव ठेव.
खाली ठेवू काय?
अरे अशी ठेव,
कष्ट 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 चाललेले आहेत. एंटरटेनर हे आमचे टूरर डेव्हिल्सचे मालक. काहीतरी केलं, नाटक चालू आहे त्यांचं.
आज आपली करीची पार्टी आहे, सर्वांनी यावे.
हां,
आपले 16 मेंबर्स आहेत, त्यातले फक्त किती 9 जणच राहिले.
9 राहिले, पार्टी बिर्टी करायला आतमध्ये जेवण बनवायचं, झोपायची सोय वगैरे सगळी व्यवस्थित आहे. आलेल्या आहेत दोन दोन धुरंधर, एक कुक आणि एक गायक आहेत सध्या तरी.
एकच आहे ना?
एकच आहे बस. ए टोप ठेवतो.
हा गरम केलं तेल, तेल गरम केलं ना पहिलं स्वतः मालक.
तेल गरम केलं.
कांदा असा परतावा की 4 लोकांनी शिव्या दिला पाहिजे.
हे खोबरं बारीक करायचं काम चालू. आपल्याकडे वाटणाचा जरा हे आहे प्रॉब्लेम, मंडळ गरीब आहे.
मंडळ गरीब आहे, खूप काय बनलंय? द्या द्या रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या, इकडे द्या.
मंडळाचे खूप खूप आभार. असेच आपण प्रोग्राम नियमितपणे ठेवावे आणि विदाऊट पैशानी ठेवावे.
याचा अर्थ असा होतो की इथं दिलेला आपल्याला प्रत्येकाने ताईच्या घरात घेऊन जाताना हात जोडावे आणि पुढे जावे.
हे जरा मला भारी वाटते. असंच मंडळ मोठं वाहू द्या. धन्यवाद.
12 तारीख आपली फिक्स आहे पुढची ट्रिप जी रायगड असणार आहे.
हो हो,
सर्वांनी ह्या ग्रुपवर आपल्या ब्लॉग ह्याच्या चॅनलवर टिकून राहा.
टूर डेव्हिल टिकून राहा.
आता ह्याचा ब्लॉग लवकरच येईल, येईल ना रे लवकर?
येणार येणार, स्वतः मालक बोलतात येणार ब्लॉग.
उत्कृष्ट आयोजन नियोजन सर्व व्यवस्थित झालं.
सगळं व्यवस्थित आणि टायमात घरी जातात सगळे.
टायमात घरी चाललोय.
टाइम दाखवा.
11 ह्या टायमाला आमच्या पार्ट्या चालू होतात, पण ह्या वेळेला आम्ही लवकर चाललोय कारण सर्वांचे लागलेत,
चालू होतात. हो, ते बघा सगळे पळतायत, सगळे पळतायत.
सगळे पळतायत. ठीक आहे.
पार्टी झाली आहे आमची इथेच. आताच पार्टी करतोय माझा भाऊ, ब्लॉग वगैरे करतोय. आता व्यवस्थित इथे आम्ही जातोय, बघू ब्लॉग वगैरे कधी येईल आणि कसे होईल सगळे.